नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील जोगवडी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना लागणारी सर्व प्रकारची अवजारे मिळतात आणि तीही उत्तम क्वालिटीची असतात. गेली अनेक वर्षापासून या व्यवसायाशी संबंधित अमित राजे इंडस्ट्रीज असून आपण आज त्यांच्या मुलाखतीसाठी आलेलो आहोत आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या ठिकाणी नक्की कोणकोणते अवजारं उपलब्ध आहेत आणि महाडीबीटीतून असेल किंवा वेगवेगळ्या योजनेतून असेल तर कोणती अवजारे कशा पद्धतीने मिळतात याची आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तुमच्या ह्या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी आणि कधी केली?
आता ह्या व्यवसायाची सुरुवात आपण ब्याण्णव साली केली आणि संपूर्ण म्हणजे हँडलचं मशीन, त्यावेळेस लाईट वगैरे अशा गोठ्यातनी वगैरे नव्हत्या, तर आपण हँडलचं मिल्किंग मशीन बनवलं होतं पहिलं.
हं. हं.
तर मग त्याच्यातून आपली सुरुवात झाली आणि त्यावेळेस आता आव्हानं म्हणजे कशी होती की लोक म्हणायचे रक्त वगैरे येतं, गायींना त्रास होतो. मग त्यांना आपण इथं गोठ्यात या- येऊन सगळी माहिती वगैरे म सगळे देऊन सगळे आपण इथं दूध काढून दाखवलं. आणि मेन म्हणजे आपल्याच असं गोठ्यातच म त्यांना दूध काढून दाखवलं.
म्हणजे तुम्ही स्वतःच प्रयोग केला?
हो, स्वतः आपण प्रयोग केला, नंतर मग त्या व्यवसायाची सुरुवात झाली.
बरं, आता आपल्याकडे काय काय उपलब्ध आहे?
आता आपल्याकडं मिल्किंग मशीन आहे, पॉवर विडर आहेत, पॉवर टिलर आहेत, ब्रश कटर आहे, शेंगा फोडणी मशीन आहे, अ, परत मुरघासाच्या बॅगा आहेत, परत आपलं खुरपणी यंत्र, म्हणजे असे बरेच इत्यादी आमच्याकडे सगळे मिळून दहा पंधरा यंत्र आहेत सध्या.
बरं, मग ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला कोण कोण मदत करतं?
आता ह्या व्यवसायात आता मा आमचे चिरंजीव अ, अमितराजे भोसले यांनी ते मेकॅनिकल डिप्लोमा के केला. परत आमच्या वडिलांचा बी अ, शशिकांतराजे भोसल्यांचा बी अ, म- म्हणजे जो जुनाचा डिप्लोमा वगैरे झालेला आहे. त्यामुळे ह्या दोघांची मदतच अशी ब- भरपूर झाली. मग त्याच्यामुळं आपला हा व्यवसाय चा चालू झा झाला.
शासकीय योजनेमधून अनेक यंत्रांवरती शासनाच्या महाडीबीटीमार्फत अ, अनुदान दिलं जातं, तर अशा कोणत्या वस्तू आपल्याकडे आहेत की त्या तुमच्याकडे उपलब्ध आहेत?
अ, आता आपल्याकडं सध्या चाप कटर म्हणजे कुटी मशीन बी महाडीबीटीतून आहेत, पॉवर टिलर आहेत, पॉवर विडर आहेत. आता आपण अ, चांगल्या प्रकारे त्याची विक्री चा- चालते आणि अ, आपल्या बारामती दूध संघाकडून आपल्या सबसिडीवरती आपलं मिल्किंग मशीन बी आहे.
हं. बरं. त्याला डॉक्युमेंटेशन काय काय लागतं?
आता ह्याला डॉक्युमेंट डॉक्युमेंटेशन म्हणजे कागदपत्र ह्याला म, ह्याला ब- भरताना काय टेस्ट रिपोर्ट, परत कोटेशन आणि अ, स- सातबारा असले की ते मग भरता येते सगळं.
बरं.
आता तुम्ही जे हे अवजार विक्री करताय त्या अवजारांची विक्री पश्चात सेवा कशा पद्धतीने दिली जाते?
आता सेवा म आम्ही घ घरपोच अ, सेवा देतो अ, सर्वांना. बाबा सर्व्हिसिंग, कुठं काय अडचणी, कोणाचं बा गॅरंटी वॉरंटी असेल तर घरपोच सेवा असते. आणि जर लाग लय काय प्रॉब्लेम मोठा क्रिटिकल असेल तर मग कंपनीतून घेऊन येतं कस्टमर आणि आम्ही ते दुरुस्त करून देतो.
हं. बरं. शेतकऱ्यांना काय आवाहन कराल की एखाद्याला जर अ, एखादा अवजार घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी तुमचं काय आव्हान असेल थोडक्यात?
आता शेतकऱ्यांसाठी म्हणजे आता कसं मजुराचा प्रॉब्लेम तो तर सर्वांनाच अं, म्हणजे माहिती आहे, ते प्रत्येक जणांना सतावतोय. आणि हा पॉवर विडर आहे तो आता सध्याच्या काळात मोटरसायकल कशी दारात असते तसं पॉवर विडर हा म्हणजे गरजेचा आहे.
हं.
हे म्हणजे खुरपणीचं काम क एकदम उत्कृष्ट पद्धतीने करते. आता सारखा तणनाशक मारून वगैरे जमिनीचा पोत खराब होतोय.
हं.
अशा बऱ्याच अनेक अ, शास्त्रीय अ, गोष्टी आहेत. आणि आता प पॉवर टिलर ऊस बांधणीचं का काम करतो, तेरा एच पीचा आहे, अ, उत्कृष्ट कंपनीचा म- आहे. आणि अ, हा व ऊस बांधणे ऊस बांधणीचं एक नंबर काम करतो, त्याचा विषयच नाही. परत अ, कोकणात हा म, आपल्या चिखलणीला बी अ, च- चालतो. आणि
मग अ, वैयक्तिक कामासाठी ह्याचा जास्त फायदा होतो की सार्वजनिक अ, कामासाठी?
आता हा मोठा आहे तो सीजनेबलच चालतो, ऊसाचा सीझन त्या ह्याचा सी- परत आपला चिखलणीचा सीझन आहे.
बरं.
पण जो साडेसात एच पी पेट्रोलचा आहे तो तो मग अगदी बारमाही अ, चालूच असतो.
हं.
म्हणजे तो कुठं अ, म- म्हणजे दोन फुटातून चार फुटात, पट्ट्याच्या पिकात अ, म सगळ्यातूनच चालतो. म्हणजे त्याला तोडच नाही त्या म, साडेसात एच पी पेट्रोलच्या पॉवर विडरला.
बरं. ह्याला मेंटेनन्स वगैरे नंतर काय असतो आणि कशा पद्धतीने ह्याचं पुढं काय अ, बिघाड वगैरे होण्याची शक्यता असते का?
नाही नाही, आता क कसं होतं, आपलं आता वीटभट्टीसाठी अं, एक दहा एच पीचं प डिझेलचा पॉवर विडर आहे, तर तो द- एकदम चिखलणीत चालतो. तर मग थोडाफार तुम्ही अं, व्यवस्थित वापरला बाबा, मग चिखलणी करून झालं धुतला, त्याला काय प्रॉब्लेम वगैरे असा म्हणजे अं, येत नाही अं, नाही. तसं म्हणजे आपल्या जपण्यावरती आहे, वेळच्या वेळी सर्व्हिसिंग वगैरे अं, क- झाली तर काय अं, म्हणजे अडचणीचा विषय येत नाही. तरी आपण इंजिनची एक वर्ष गॅरंटी देतो, काय झालं तरी आपण जाऊन ज सेवा बिवा देतो. कुठं ब्लेड वगैरे तुटली कुठं ह्याच्यात तरी बाकीचं काय म्हणजे अडचण शक्यतो आपण कस्टमरला येऊन देत नाही. जितकं कस्टमर खुश अ, करण्याचा प्रयत्न अ, जितकं करता येईल तेवढं आपण आम्ही करतच राहतो.
अ, पूर्वी बैलांच्या माध्यमातून ही सगळी शेती केली जायची, परंतु आता सगळं यंत्राच्या मार्फत केलं जाते. मग पूर्वीच्या बैलाच्या अ, शेती करण्यात आणि आता ज्या अवजारा ज्या आहेत त्याच्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
आता तुम्हाला सांगतो, बैल म्हणजे कसं अ, सांभाळायला लागायची त्यांना, बारा महिने वैरण वगैरे घालायला लागायची. तर तसं आता हा म- हा ट्रॅक्टर आपलं पॉवर विडर बाहेर काढलं तरच त्यांना डिझेल पेट्रोल लागतंय ना.
म्हणजे खर्चात बचत होते.
हो हो, खर्चात बचत होती. आणि आपलं छोटे पॉवर विडर आहेत ना, दहा एच पीचा पॉवर विडर, साडेसात एच पीचा पेट्रोलचा पॉवर विडर, तर ते अं, म्हणजे अं, ते सा त्याला सारा यंत्र बी आहे, त्याला छोटासा रिझर्व बी आहे, म्हणजे ते सारं पाडते रिझर्वनी, परत बेड पाडते, परत त्याला ग- औषध मारायचं यंत्र बी बा एस टी पी बसवता येतोय, परत त्याला ग- आणखी अं, पेरणीचं अवजार सुद्धा आहे. म्हणजे असे अनेक अं, म्हणजे हा पॉवर विडर म्हणजे एकदम म्हणजे अष्टपैलूचा आहे ते.
म्हणजे एकच यंत्र अनेक कामं करते.
हो, एकच यंत्र अनेक का- काम करते आणि शेतकऱ्यांची बचत, आणि एकदाच अं, घेऊन येते आणि ते महाडीबीटीतून मिळतंय, परत आपण जेवढं कन्सेशन मध्ये देता येईल तेवढं मिळते, त्यामुळे बाकीच्या काय अड- अडचणीच ना- नाहीत अजिबात.
धन्यवाद. तर अ, हे होते अ, सुनील राजे शशिकांत भोसले यांनी जिरायत भागामध्ये एक शेतकऱ्यांसाठी लागणारी उपयुक्त सर्व प्रकारची अवजारे असतील, यंत्र असतील हे बनवलेले आहेत. जर अ, कुणाला ह्याच्यापैकी जर एखादं यंत्र वगैरे घ्यायचं असेल, खरेदी करायचं असेल तर खाली स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.